नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ साताऱ्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे महाराष्ट्र गौरव रथयात्रेचं आयोजन. पुण्यातील बावधन सिटीझन्स फोरमचा बेसिक फर्स्ट साठी शांतता मोर्चा. आणि पीडित कुटुंबांना न्याय मिळणार, मन की बात मध्ये पंतप्रधान मोदींनी दिलं आश्वासन. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पहलगाम हल्ल्याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं साताऱ्यात आंदोलन करण्यात आले. यावेळी अतिरेक्यांचा प्रतिकात्मक पुतळा आणि पाकिस्तानचा झेंडा जाळत आंदोलनकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केलाय. हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी दोन मिनिटे शांतता पाळण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे नेते शशिकांत शिंदे, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परवाच्या दिवशी झालेला हा घटना ही निषेधार्थ आहे. ज्या ठिकाणी मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जातं त्या पहलगाममध्ये या असलेल्या पर्यटकावर ज्या पद्धतीने अमानुषपणे जो भ्याड हल्ला केलेला आहे त्याचा भारताच्या सर्व स्तरावर सर्व समाजाच्या वतीने हा निषेध होतो आहे. आणि सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे. आमची अपेक्षा आहे, नव्हे तर आमची मागणी आहे, या ठिकाणी पाकिस्तानला तेवढ्याच प्रखरतेने तेवढ्याच जबरदस्त अशा प्रकारचा भारताने धडा शिकवावा. संपूर्ण सातारा जिल्हा आणि संपूर्ण देश हा या असलेल्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढण्यासाठी तयार आहे.
येत्या एक मे दोन हजार पंचवीस ला पासष्टाव्या महाराष्ट्र दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचं भव्य आयोजन करण्यात येणार आहे. या रथयात्रेत महामानवांचे, महापुरुषांचे वास्तव्य लाभलेल्या महान व्यक्तींच्या कार्याने पावन झालेल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वैशिष्ट्यपूर्ण नद्या आणि संगम येथील पाणी आणि माती आणून हे मंगल कलश एकत्र आणले जाणार आहे. या अनुषंगानं आज गोंदिया जिल्ह्यातील वैनगंगा नदीवरील कोरणी घाट येथील पवित्र जल व माती कलशात भरण्यात आली आहे. हा कलश मुंबईला पाठवण्यात येणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये महाराष्ट्राच्या गौरव, महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्र दिवसच्या निमित्ताने माननीय अजितदादा पवार, माननीय सुनील तटकरे साहेब आणि माननीय प्रफुल्ल पटेलजी, माननीय छगन भुजबलजी यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे कलश आणि माती घेऊन, पवित्र स्थळांची माती आणि पवित्र स्थळाचा जल घेऊन महाराष्ट्राची संस्कृती काय, महाराष्ट्राचा गौरव काय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राजकारण सोबत समाजकारण पण करते आणि महाराष्ट्राचा एक मोठा गौरव आहे, यासाठी हे कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आणि संपूर्ण राज्यामध्ये कालपासून आमची सर्व प्रत्येक विभागात यात्रा सुरू आहे आणि त्या माध्यमातून आज कोरणी हे पवित्र स्थळ आहे आणि गो कोरणी या पवित्र स्थळापासून गोंदिया जिल्ह्याची यात्रा सुरू झालेली आहे.
आज पुण्याच्या बावधनमध्ये बेसिक फर्स्ट म्हणजेच मूलभूत सुविधा देण्याची मागणी करत शेकडो नागरिकांनी शांतता मोर्चा काढलाय. रस्त्यांची सुधारणा, मोकळे फुटपाथ आणि पादचारी सुरक्षेच्या मागण्यांसाठी हा शांतता मोर्चा काढलाय. यावेळी खासदार Supriya Sule यांनी नागरिकांसोबत चालत सहभाग नोंदवलाय, तर आमदार शंकर मांडेकर यांनी मोर्चा संपताना उपस्थित नागरिकांना संबोधले. बावधनच्या समस्या सोडवण्यासाठी लवकरच अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करणार असल्याचं खासदार Supriya Sule यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
सिटीझन फोरम हा एक इथला स्थानिक फोरम आहे जो गेले अनेक वर्ष या भागातले स्थानिक प्रश्नांसाठी फॉलोअप घेतोय आणि आज रस्ते रस्ते पाणी, वीज, कचरा नियोजन आणि सुरक्षितता ह्याच्यासाठी त्यांनी एक हा मार्च काढलेला आहे आणि त्याच्यात स्थानिक लोकप्रतिनिधी आणि अर्थातच एक जबाबदार पुण्याची नागरिक म्हणून मी इथे आलेले आहे.
अ, ताई, पी एम आर डी एच्या संदर्भातला आपण तुम्ही उपस्थित केलात मुद्दा. मागच्या वेळेस देखील सातशे मीटरच्या रस्त्यासाठी तुम्हाला यायला लागलं होतं. अधिकाऱ्यांची तुम्ही काही भेटणार आहात का आणि पालकमंत्री?
नाही, बुधवारी मी पाला मी पी एम आर डी एच्या अधिकाऱ्यांची बुधवारी मीटिंग लावलेली आहे. मी महिन्यातून एकदा किंवा महिन्यातून दोनदा मुन पुणा म्युन्सिपल कॉर्पोरेशन, कलेक्टर यांच्याकडे जातच असते. पी एम आर डी एकडे आमचा खूप फॉलोअप एरवीही चालू असतो. दुर्दैवाने यातल्या मूलभूत प्रश्न लोक टॅक्स भरतात तरी सुटत नाही, हे दुर्दैवी आहे. म्हणून बुधवारी आम्ही पुन्हा एकदा विनंती करायला जाणार आहे आणि जर दोन आठवड्यामध्ये काही आम्हाला हालचाल दिसली नाही तर मग आम्ही हा पालकमंत्र्यांपर्यंत इश्यू रेस करणार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात कार्यक्रमात मोठं वक्तव्य केलंय. आज मन की बात कार्यक्रमाचा एकशे एकविसावा भाग पार पडला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहलगाम हल्ल्यावर भाष्य केलंय. त्यांनी यावेळी पीडित कुटुंबांना न्याय देण्याचं आश्वासन दिलंय. ते म्हणाले, दहशतवादाविरुद्धच्या आपल्या लढाईत संपूर्ण जग एकशे चाळीस कोटी भारतीयांसोबत उभे आहे. मी पुन्हा एकदा पीडित कुटुंबांना आश्वासन देतो की त्यांना न्याय मिळेल.
नाशिकच्या मनमाडकरांची जीवनवाहिनी ठरणाऱ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवन मनमाड पाणी पुरवठा योजनेची नुकतीच चाचणी यशस्वी झाली आहे. दीड वर्षांपासून या योजनेचं काम युद्धपातळीवर सुरू होतं. आता हे काम अंतिम टप्प्यात आलं असून भारतनगर येथे नव्याने बांधण्यात आलेल्या पाण्याच्या टाक्यांमधून कोणतीही गळती न होता आलेलं पाणी भरून चाचणी यशस्वीरित्या पार पडली आहे. ती यशस्वी झाल्यामुळे लवकरच मनमाडकरांना या योजनेतून नियमित पाणी पुरवठा होणार आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील जेऊर येथील श्री काळभैरवनाथाच्या यात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे विविध प्रकारची सोंग या यात्रेत सादर केली जातात. ही सोंग पाहण्यासाठी विविध गावातून लोक मोठ्या संख्येने जेऊरमध्ये दाखल झाले आहेत. शनिवारी रात्री जेऊर गावच्या जत्रेमध्ये वेगवेगळ्या सोंगांचं सादरीकरण करून या यात्रेचा प्रारंभ करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज, श्रीराम लक्ष्मण सीता, देवदानव भेट, बाळंतीन, अस्वलवाला, भगवान शंकर पार्वती अशा अनेक प्रकारची सोंग या यात्रेमध्ये घेतली जातात.
गावचं काळ भैरवनाथ हे जागृत देवस्थान आहे आणि सोंगाची सोंगाची जी प्रथा आहे फार फार पूर्वीपासून चालू झालेली आहे. फार फार पूर्वीपासून हे सोंगाची प्रथा आहे. हे पुणे जिल्ह्यामध्ये एक राहू पिंपळगाव त्या ठिकाणी आणि हे जेऊर या गावाची प्रथा आहे. आणि हे सोंग आहे, सोंगाचे कलाकार आहेत ना, काय माहिती का, गावातील तरुण कार्यकर्ते म्हणजे पिढ्याने पिढ्या ते करत येतात. प्रत्येक आजाने केलं की नाताने करायचं अशी पिढ्याने पिढ्या ती प्रथा आहे.
कोणत्या प्रकारचे सोंग घेतले जातात त्याचं वैशिष्ट्य काय?
सुरुवातीला सुरुवातीला हा छबिना जातो. छबिना झाल्यावरती रस्त्यावरती जो गुलाल पडलेला असतो तो तो गुलाल झाडलोट करण्यासाठी सुरुवातीला झाडलोटीचं सोंग येतं. झाडलोटीचं सोंग झाल्यानंतर हा सा साफसफाईचं सोंग येतं. साफसफाईचं सोंग झाल्यानंतर गणरायाच्या सोंगाने सुरुवात होती. गणरायाची सुरुवातीला गणरायाचं सोंग येतं, म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाला गणरायापासून सुरुवात होती, असं गणरायाचं सोंग येतं आणि त्याच्या पाठीमागं मग बाकीचे सर्व सोंग क्रमवार सगळे सोंग सुरू असतात. आणि सर्वात शेवटी सर्वात शेवटी जे बाळातीचं सोंग असतं ते झाल्यानंतर भेटीचं सोंग होतं आणि नंतर तो कार्यक्रम पहाटे चार वाजता संपला जातो.
छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील जरंडी ग्रामपंचायतीला उत्कृष्ट पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. माझी वसुंधरा अभियानात उत्कृष्ट काम केल्याबद्दल राष्ट्रीय पंचायत राज दिनानिमित्त हा कार्यक्रम पार पडला. यावेळी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राघवेंद्र घोरपडे यांच्या हस्ते जरंडी येथील ग्रामपंचायत अधिकारी सुनील मंगरुळे यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलंय. अलिबाग तालुक्यातील नवेदर बेली या गावातील एका दाम्पत्याचा अपघाती मृत्यू झाल्यानं त्यांचा एकुलता एक मुलगा अनाथ झाला होता. एकटा पडलेल्या या मुलाचं पार्थ पाटील असं नाव असून त्याच्या मदतीसाठी माजी आमदार मधुकर ठाकूर यांचा नातू सम्राट ठाकूर धावून आल्याचं पाहायला मिळाले. पार्थ पाटील याला मोठी आर्थिक मदत करून ठाकूर पिता पुत्रांनी पार्थला मोठा आधार दिलाय.
हां, माझे आजोबा असतील ते नक्कीच नेहमी सगळ्यांना मदत करायचे. माझे बाबा असतील ते पण सगळ्यांना मदत करतात नेहमीच. आज मला समजलं, बाबा बोलले की आपण असं असं इथे जायचं आहे, तर मी माझ्या इथले जे सेव्ह केलेले पॉकेट मनी होते ते घेतले आणि त्या त्या पार्थला दिले. म्हणजे आज जी त्याच्यावर जी वेळ आली ती नक्कीच कोणावर येऊ नये. त्याचे आईवडील एका अपघातात गेलेले आहेत आणि म्हणून मी त्याला एक मदत म्हणून एक माझ्या इथले सेव्ह केलेले मनी दिलेले आहे.
तू पाकिटमनी दिलास आणि बाबांनी देखील मदत केल्याचं समजतंय. काय नेमकी मदत केली?
नाही, बाबांनी देखील दिलंच, पण असं मला वाटलं की आपण पण काहीतरी हे करावं, कारण कारण तो आज एक विद्यार्थी आहे आणि त्याला गरज आहे. आज त्याचे आईवडील म्हणजे एक त्याचं जे सगळं हे करतात ते त्याचे त्याच्यासोबत नाही राहिलेले आहेत. मग हां हां.
म्हणून मदत केली.
जालन्यातील राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे तीन महिन्यांपासूनचे वेतन रखडले. याबाबत कर्मचाऱ्यांनी शासनाकडे वारंवार पाठपुरवठा केलाय, मात्र अद्यापपर्यंत वेतन मिळालेलं नसून कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे शासनानं या तेवीस कर्मचाऱ्यांचे रखडलेले वेतन तात्काळ वितरित करावं अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
काय झालं?
राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आम्ही राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत आम्ही तेवीस कर्मचारी इथं जालना जिल्ह्यामध्ये आहेत. तर आमचा तीन महिन्यापासून पगार व टी ए डी ए कुठलंही बिल निघालेलं नाही आहे. त्यासाठी शासनाकडं आम्ही पाठपुरावा वारंवार केलेला आहे, तरी पण त्यांनी शासनाने आणखी बजेट पाठवलेलं नाही. आमची एवढीच विनंती आहे की आमचे लेकरं बाळं उपाशी आहेत, तर त्यांनी आम्हाला बजेटची पूर पूर्तता करावी आणि आम्हाला आमचा पगार करून द्यावा.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सरकारच्या आदेशानंतर घेतलेल्या शोध मोहिमेत जालन्यात पाच पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास असल्याचं समोर आलंय. पाकिस्तानी नागरिकांना मायदेशी परत पाठवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मात्र हे पाच हिंदू पाकिस्तानी नागरिक दीर्घकाळाच्या व्हिसावर जालन्यात राहत असल्यानं त्यांना केंद्र सरकारनं काही काळासाठी सूट दिली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील अंबाला येथे ठाकर समाजातील आठ जोडप्यांचा सामूहिक विवाह संपन्न झाला होता. दरम्यान या विवाहासाठी आलेल्या विविध गावातील जवळपास पाचशे ते सहाशे जणांना जेवणातून विषबाधा झाल्याची माहिती समोर आली. यात सुरेश गुलाब मध्ये या आठ वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. यातील विषबाधा झालेल्या गंभीर रुग्णांवर छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून इतर रुग्णांवर करंजखेडासह इतर आरोग्य केंद्रांमध्ये उपचार सुरू आहेत. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.